एम्प्लॉयमेंटची मान मुरगळली. सध्या महाराष्ट्रात लाडकी योजना जोरात चालू आहे. सरकारी तिजोरी कोमात असूनही सरकार मात्र जोमात आहे. सर्व आव आणता येतात, मात्र पैशांचा आव आणता येत नाही. तरीही लाडकी बहीणसाठी दरमहा 1500 रुपये तर लाडका भाऊसाठी 6,000 ते 10,000 रुपये सरकार कशाच्या भरोश्यावर देणार? भारत सरकार सेवार्थ म्हणजेच एम्प्लॉयमेंट योजना चांगली होती. जिल्हास्तरावर कार्यालये थाटलेली आहेत. पात्र उमेदवारांना कार्यालयातूनच कंपनीच्या नोकरीसाठी पत्त्यासह मुलाखतीसाठी पत्र किंवा थेट जॉईनिंग लेटरसुद्धा मिळत असे. राजकारण्यांनी चांगल्या योजनेची कोंबडीसारखी मान मुरगळली. लाडकी ही बहीण भाऊ योजनाही वाईट नाही. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या बायकांनी 1500 रुपयात घर चालवावे व या महाशयांनी 6,000 ते 10,000मध्ये आपला महिना घालवावा. यांच्या बूट पॉलिश व कपड्यांच्या इस्त्रीचा खर्च 10,000च्या वर येत असतो. यांच्या पत्नींच्या काजळाचा खर्च 1500 रुपयेपेक्षा जास्त असेल. गप्पा मात्र लाडक्या भाऊ बहिणीच्या मारतात. लाडक्याच्या नादात समाज दुभंगला जात आहे. बहिणीला 1500 तर भावाला 6,000 कोणत्या नियमाने? भारत सरकार सेवार्था योजनेला गती दिली असती तर महाराष्ट्रावर अशी वेळच आली नसती. महाराष्ट्र समृद्ध राज्य आहे. येथील कंपन्या व उद्योग गुजरातला पाठवून लाडकी बहीण भावाचा तमाशा लोकांच्या तोंडावर मारला जातोय. योजनांना दिलेली गोंडस नावे लोकांच्या चर्चेचा विषय ठरली आहेत. त्यातूनच पुढच्या योजनांचा पाढा वाचला जातोय. महाराष्ट्रात एकतर सरकार बेकायदेशीर असल्याचे सुप्रीम कोर्टाने म्हटले आहे, तरी राजकीय साठमारी जोरात चालू आहे. महाराष्ट्रावर काही लाख कोटींचे कर्ज असून दरडोई म्हणजेच आज जन्मलेले मूलसुद्धा डोक्यावर 74,000 रुपयाचे कर्ज घेऊन जन्म घेत आहे. म्हणूनच राजकारणी तुपाशी व जनता उपाशी असा खाक्या चालू आहे. या लोकप्रिय घोषणांपेक्षा तरुणांच्या हातांना काम देऊन जीवनात सक्रिय केले तर समाजातील अनेक अनर्थ टळू शकतात. बेरोजगार मुलेच व मुली 10,000 रुपये व 1500 रुपयात काय करणार आहेत? सरकारने या योजना चालू करून झेरॉक्सवाले व एजंट पोसले आहेत असेच म्हणावे लागेल. नवी मुंबई वाशीत मुख्यमंत्र्यांनी शिवरायांची शपथ घेतली, त्यातून सुटका करून घेण्यासाठी या गोंडस योजना जन्मास घातल्या. पंढरपूरमध्ये धार्मिक कार्यक्रमात सुद्धा राजकारण केले. कोरोनामध्ये ठाकरेच घरात बसले नव्हते तर पंतप्रधान सुद्धा घरात बसूनच टाळ्या आणि थाळ्या वाजवायला सांगत होते. सरकारी योजनांचे मात्र येथे मान मुरगळली गेली आहे. मित्रो, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.